हिट अँड रन प्रकरण सुरुवातीला वाटणारं नंतर हत्येपर्यंत कसं गेलं हे सांगणारी ही बातमी आहे. या प्रकरणात आता सत्य समोर येण्यासाठी कारणीभूत एक पार्टी ठरली आहे. कधी कुठल्याही मित्राला दारू न पाजणारा, कधीही मित्रांना पार्ट्या न देणारा आणि नेहमीच लोकांकडून पैसे उसनवारीनं मागणारा नीरज निमजे अचानक मित्रांना पार्ट्या देऊ लागला. दारूचे महागडे ब्रँड ऑफर करू लागला. त्यामुळे काहींना त्यांच्यावर शंका आली. खबऱ्यांमार्फत गुन्हेगार असलेल्या नीरज निमजेकडे अचानक भरपूर पैसा आल्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली आणि तिथून पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि आरोपी नीरज निमजेला बेड्या ठोकल्या. तर पाहूया या घटनेसंदर्भातल्या आणखी काही तपशील ग्राफिक्सद्वारे. गुन्हेगार नीरज निमजेकडे अचानक भरपूर पैसे आल्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली. एका हत्येचं बिंग कसं फुटलं हे आपण पाहतोय. आरोपी नीरज महागड्या पार्ट्या देत होता, मित्रांवर खर्च करू लागल्याची माहिती समजली. शंका आल्यावर खबऱ्यांमार्फत पोलिसांनी चौकशी केली. पोलिसी खाक्या दाखवताच नीरज निमजेकडून पुरुषोत्तम पुट्टेवारांच्या सुनियोजित हत्येची कबुली देण्यात आली आणि या हत्येचं बिंग फुटलं. Nagpur मध्ये पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येसंदर्भातली ही महत्त्वाची माहिती समोर येते आहे. एका पार्टीमुळे हत्येचं बिंग फुटलं. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर Nagpur मधून थेट जोडले गेलेत. अमर, आधी हिट अँड रन हे सगळं प्रकरण वाटत होतं, मात्र ही हत्या होती आणि सुनियोजित हत्या होती. कसं नेमकं या हत्येला हे वळण मिळालं आणि काय काय नेमके आता पुढचे तपशील येतात?
खरं तर हे हिट अँड रन प्रकरणातच ही चौकशी संपूर्ण सुरू होती, पण दुसरीकडे नंदनवन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एका खबरीमार्फत पोलिसांना माहिती मिळाली की एक जो आरोपी आहे, गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती, जो एरवी पार्ट्यांकरता लोकांना पैसे मागायचा, तो आता स्वतः मित्रांना बोलून मोठ्या पार्ट्या देतोय. गेल्या काही दिवसांपासून त्याचं वागणुकीत बराच फरक आलाय, तो पैसे उधळतोय. त्यावरून पोलिसांना थोडी शंका आली आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला उचललं. पोलिसी खाक्या दाखवताच त्या आरोपी म्हणजे हा जो आरोपी आहे त्याने सगळं काही सांगितलं की मी एका अपघात केला आहे आणि अपघातातून मला तो पैसा मिळाला आहे. हा निमजे जो आहे त्यानंतर पोलिसांनी त्याची सखोल चौकशी संपूर्ण केली. Nagpur शहरात कुठे कुठे त्या कालावधीत अपघात झाले याचा तपास केला आणि त्यानंतर पुरुषोत्तम पुरुषोत्तम यांचा जो मृत्यू झाला होता त्या अपघाताची त्यांना संपूर्ण माहिती मिळाली आणि त्यानंतर संपूर्ण प्रकरणाचं उलगडा झाला आणि ही नेमकी अपघात नसून हे सुपारी किलिंग असल्याची स्पष्टता आली. एकूण या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आतापर्यंत सहा आरोपी आहे त्यांच्याकडून अनेक धक्कादायक माहिती पुढे येत आहे.
हम्म
मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण सुद्धा झाल्याची येत आहे, पण काही पार्ट्यांमुळे जो नीरज निमजे जो आरोपी आहे त्यांनी काही पार्ट्या दिल्या, त्याच्या वागणुकीत झालेला फरक आणि त्याची पैशांची उधळपट्टी यामुळे पोलिसांना ची कुणकुण लागली आणि त्यांनी त्याला पकडल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाल्याचा आता झी चोवीस तासला संपूर्ण माहिती मिळाली आहे.
हम्म ठीक, अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. अमर काणे आमचे प्रतिनिधी Nagpur मधून आपल्या बरोबर होते.
zee चोवीस तास.